Audio Jungle. Audio Jungle.
क्रमांक 7 मधून पोपट कांबळे इच्छुक उमेदवार. प्रभाग क्रमांक 7 मधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 मधून Republican Party of India Athawale पक्षाचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष आणि माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपट कांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत. पोपट कांबळे हे प्रभाग 7 मधून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. पोपट कांबळे यांनी आंबेडकरी चळवळीतून आणि Republican Party of India Athawale पक्षातून गेले 30 वर्ष ते काम करत आहेत. जनसामान्य माणसाला न्याय देण्याचे काम त्यांनी वेळोवेळी केले आहे. तसेच अनेक समस्याबाबत वेळोवेळी आंदोलन, विविध उपोषण करून नागरिकांना त्यांचे हक्क मिळवून दिले आहेत. त्यामुळे पोपट कांबळे हे प्रभाग क्रमांक 7 मधून इच्छुक असून त्यांनी ही निवडणूक कामाच्या जोरावर आणि नागरिकांच्या विश्वासावर लढवण्याचे ठरवले आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 7 मध्ये अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.